गेले कित्येक दिवस रोज उपवास आहे, आज खायचा दिवस, त्यामुळे ठरवलंच होतं चुलीवर खमंग अशी बाजरीची भाकरी बनवायची. बाजरीची भाकरी बनवल्यानंतर मला एका कुंडीमध्ये लसणाची पात दिसली आणि या पातीपासून खमंग अशी चटणी बनवायचं ठरवलं. चला तर मग ही चटणी कशी बनवतात ते बघूयात. येथे मी पाच सहा लसूण पाकळ्या एका कुंडीमध्ये लावल्या होत्या, त्याला मस्त अशी पात आली आहे. किती चटणी बनवायची त्या हिशोबाने लसणाची पात घ्यायची. पात स्वच्छ धुवून घेऊयात. इतक्या लसणाच्या पातीमध्ये दोन तीन दिवस पुरेल इतकी चटणी सहजच होते. या पातीचे हाताच्या साहाय्याने तुकडे करून घेऊयात आणि उखळीमध्ये मस्त अशी चटणी करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण ओबडधोबड ही पात उखळीमध्ये ठेचून घेणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये लसणाचे पदार्थ आवर्जून खाल्ले जातात, त्याच्यामुळे शरीरामध्ये गरमी निर्माण होते. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. आता बरेच जण तिखट न टाकता फक्त लसणाची पात आणि मीठ टाकून चटणी बनवतात, पण मी येथे लाल तिखट टाकून चटणी बनवली आहे. ही चटणी अगदी झटपट होते, काढून घेऊयात. चटणीवरती थोडंसं तेल टाकून खाल्लं तर ही चटणी खूप छान लागते. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत कशासोबतही खा, तोंडाला अगदी चव आणणारी ही चटणी असते. सकाळी दहा नंतर माझ्या चुलीजवळ छान असं ऊन येतं आणि या उन्हामध्ये बसून मस्त बाजरीची भाकरी केली. बाजरीच्या भाकरीसोबत तुरीच्या डाळीचं वरण, मटकीची उसळ, मीठ, लसणाच्या पातीची केलेली चटणी, चिंचेचा ठेचा. सुरुवातीला ठेच्यावरती आणि चटणीवरती तेल टाकून घेऊयात. तेल शक्यतो करडईचं किंवा मग शेंगदाण्याचं वापरावं किंवा मग फोडणीचं तेल असेल तर अजूनच छान. कच्चं तेल शक्यतो खाऊ नये. त्यानंतर भाकरी घ्यायची आहे. भाकरी बघू शकता तुम्ही, अगदी तवाभर टम्म फुगलेली आणि खमंग अशी ही चुलीवर भाजलेली भाकरी आहे. अशा थंडीमध्ये या पद्धतीचं जेवण करायला कोणाला आवडणार नाही. तोंडी लावण्यासाठी मी येथे टोमॅटो, पत्ताकोबी, बीट असे पदार्थ घेतलेत. तर मग तुम्हाला लसणाच्या पातीची चटणी कशी वाटली ती नक्की सांगा. धन्यवाद.